अण्णाभाऊंच्या लेखणीने दुःखाची पौर्णिमा झाली. अण्णाभाऊंच्या लेखणीने दुःखाची पौर्णिमा झाली. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती. त्यांचे कर्तृत्व सांगावे असा विचार समोर आला. पण झालं असं की एखाद्या माणसानं एखादं काम केलेलं असेल तर ते सांगायला सोपं पडतं, पण इथे गोष्ट वेगळीच होती. समोर अण्णाभाऊ साठे आणि त्यांनी उभारलेल्या कामाचा प्रचंड मोठा डोंगर होता. एक माणूस एकाच आयुष्यात काय करू शकतो हे सांगण्यासाठी माणसाने अण्णाभाऊ साठे यांच्याकडे बोट दाखवावं असं त्यांचं आयुष्य. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे कार्य, त्यांचे कर्तृत्व आणि त्यांच्या गोष्टी सांगण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. नमस्कार, मी भाग्यश्री महादेव कुंभार, इयत्ता 9वी, तुकडी अ मधील विद्यार्थिनी. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, लोकशाहीर म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम आठवतं ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव. त्यांचे नाव शब्दाची खाण, महाराष्ट्राची शान आणि बहुजनांची आन म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे शाळेत गेले नाहीत. ते केवळ दीडच दिवस शाळेत गेले. तिथे मिळणाऱ्या भेदभावांच्या वागणुकीमुळे आणि गरिबीमुळे त्यांनी शाळा सोडून दिली. त्यामुळे त्यांचे शालेय जीवन हे केवळ दीडच दिवसाचे होते. मोजकेच शिक्षण घेतलेले अण्णाभाऊ हे आपल्या वडिलांसोबत लहानपणीच मुंबई येथे आले. मुंबई येथे आल्यावर त्यांनी अंगावर पडेल ती कामे केली. गिरणीमध्ये झाडूवाल्याच्या नोकरीपासून ते कोळसे वेचण्यापर्यंत सर्व कामे त्यांनी केली. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाहीत. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या असामान्य शब्दांच्या खाणीमधून 35 कादंबऱ्या, 19 काव्यसंग्रह, 14 लोकनाट्य, 11 पोवाडे, एक प्रवास वर्णन आणि शेकडो लावण्या व गाणी लिहिली. त्यामुळे ते लोकशाहीर म्हणून सुपरिचित ठरले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की लोकशाहीर झाला तुम्ही भूत भविष्य वर्तमानी, लोकशाहीर झाला तुम्ही भूत भविष्य वर्तमानी, तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या देशप्रेमाच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.